चला, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. मी मधुरा कापसे जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. गुड मॉर्निंग अनुराधा, मंगेश, तुकाराम, संकेत, अक्षय, विनय, सत्वशीला, ऋषिकेश, कावेरी, संकेत, समीक्षा, शुभ, विनय, संचिता, सागर, महेश, श्रुती, निखिल, सुरेश, सलीम, कृष्णा, किरण, राहुल, चेरी, माही, प्रांजली, कोमल, कावेरी, सागर, सानिका, माया, महेश, निखिल, मंजुषा, गौरेश, मंगेश, विशाल, अंगद, तेजस, शिव, किरण, अंतेश्वर, वैभव, सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. पटकन लेक्चरला लाईक करून घ्यायचंय, जेणेकरून आपण प्रश्नांना करणार आहोत सुरुवात. पटापट पन्नास लाईक झाले की आजचा आपण एक आपलं एकशे तीन व लेक्चर बघणार आहे, उद्या एकशे चार व लेक्चर बघणार आहे आणि मग नंतर पुन्हा तीन चार दिवसांची सुट्टी घेणार आहे मी तुम्हाला. मग उमेश सरांचं लेक्चर चालू होऊन जाईल परत तीन दिवस. मग त्याच्यानंतर आपण सोमवार ते बुधवार अकरा वाजता भेटणार आहोत आणि गुरुवार ते शनिवार मग उमेश सर तुम्हाला भेटतील. कालच्या होमवर्कचं उत्तर अकरा आहे. ठीक आहे, दोन्ही प्रश्न घेते थोड्या वेळाने, कालचा होमवर्क आणि परवाचा होमवर्क असे दोन्ही प्रश्न घेते. आता करते प्रश्नांना सुरुवात. त्रेचाळीस लाईक झालेत, अजून सात लाईक झाले की मग आपण पाहूयात आपला आजचा प्रश्न. नेहमी अतिसंभाव्य प्रश्न घेत आहोत, ज्यामध्ये सध्या वेगवेगळे प्रश्न आणते, कारण की तेच तेच प्रश्न तुम्हाला पाठांतर झालेले आहेत आणि मग तुम्हाला तुमची चूक नाही कळत की तुम्ही कुठे सिली मिस्टेक्स करता, त्याकरता थोडस. हा, उद्या आहे ना माझं लेक्चर, घेते उद्या.
ओके, गुड मॉर्निंग प्रवीण, बोला Meera, Nayan good morning, hi Ambadas, Sarita आहे, Sanket, hello Vaishnavi, Ritu, Sagar, thank you Sandeep, hi Neha. बरं, आज किती प्रश्न देवाला द्यायचे तुम्ही सांगा. हा, आज परत नरम गरम. गुड मॉर्निंग सोनाली, ऋषिकेश, प्रेम. खूप मार्क चालले आहेत रिझनिंग मध्ये, मग आता मार्क कमी करा. बघा, हे प्रश्न आपण सोडायचे टाळाटाळ करतो, त्याच्यासाठी मग हे प्रश्न थोडेसे एक्स्ट्रा घेऊन आलेत. आज लगातार दोन प्रश्न आहेत. बघा, कोणता निष्कर्ष निश्चित सत्य आहे? हम्म विधान, सर्व आंबे वांगी आहे, सर्व वांगी टोमॅटो आहे, काही टोमॅटो संत्र आहेत. निष्कर्ष सांगितले, काही संत्रे आंबे आहेत, काही वांगी आंबे आहेत, काही आंबे संत्र आहेत, काही टोमॅटो आंबे आहेत. फक्त चार, फक्त एक किंवा तीन यापैकी एकच, फक्त दोन आणि चार, एक किंवा तीन, फक्त दोन आणि चार. किंवा वाला प्रश्न आहे, शांततेत समजून घ्यायचा आहे. सर्व आंबे वांगी आहे, सर्व आंबे वांगी आहे, सर्व वांगी टोमॅटो आहे, काही टोमॅटो संत्रा आहे. ही झाली आपली पहिली आकृती. आता या पहिल्या आकृतीवरनं चेक करूयात आपण आपले निष्कर्ष काय काय आहे ते. हो, कालचा होमवर्क घेणार आहे मी. हम्म दोन प्रश्न उद्या कालच्या होमवर्क वर येते. बघा, काही संत्री वांगी आहेत का? संत्री वांगी आहेत का? नाही. काही वांगी आंबे आहेत का? वांगींपासून आंब्याकडे आलो, बरोबर. काही आंबे संत्री आहेत का? आंबे संत्री आहेत का? नाही. काही टोमॅटो आंबे आहेत, काही टोमॅटो आंबे आहेत का? टोमॅटो पासून आंब्याकडे आलो, बरोबर. याचा अर्थ आपलं उत्तर दोन आणि चार तर आहेच आहे. ठीक आहे, पण किंवाचा प्रश्न असल्यामुळे आपल्याला दोन आकृत्या काढाव्या लागतात आणि दोन आकृत्या आपण कशाच्या बेसिसवर काढतो? निष्कर्षाच्या बेसिसवर. निष्कर्षामध्ये काय सांगितलंय? काही संत्र वांगी. सगळ्यात पहिले आधी विधानांसारखं सर्व आंबे वांगी आहे, सर्व वांगी टोमॅटो आहे. आता काही टोमॅटो संत्र आहे, तर संत्र म्हटलं मी आंब्यासोबत पण बोलतो, वांग्यासोबत पण बोलतो, कारण की निष्कर्षामध्ये सांगितलंय काही संत्र वांगी आहेत. बघा, काही संत्र वांगी आहेत, आहेत. काही वांगी आंबे आहेत, बाहेरून आत, बरोबर. काही आंबे संत्र आहेत, आंबे आणि संत्र्यांचा पुन्हा हा एवढा भाग कॉमन आला, बरोबर. काही टोमॅटो आंबे आहेत, काही टोमॅटो आंबे आहेतच. मग आता याच्यात झालं काय, तर पहिलं जे होतं आपलं काय, पहिला निष्कर्ष एका ठिकाणी चुकला, एका ठिकाणी बरोबर आला. दुसरा निष्कर्ष दोन्ही आकृतीत बरोबर आहे. तिसरा निष्कर्ष एका आकृतीत चुकला, एकात बरोबर आला. चौथा निष्कर्ष पुन्हा दोन्ही आकृतीत बरोबर आहे. आता ज्या जे दोन्ही निष्कर्ष दोन्ही आकृतीत बरोबर आहे म्हणजे ते शंभर टक्के सत्य आहेत.
आणि ज्या आकृतीमध्ये एकात बरोबर आणि एकात चुकीचं आहे याचा अर्थ त्याच्यामध्ये पन्नास टक्के शक्यता आहे, म्हणजे सत्य आहेत पण सत्य नाहीत पण. मग आता अशा वेळेला आपण काय वापरतो? किंवा वापरतो. मग तुमचं उत्तर काय यायला पाहिजे? फक्त दोन आणि चार, एक किंवा तीन सत्य. हे झाला प्रश्न. सगळ्यांना समजलं? हे क्वेश्चन परीक्षेला येतात, न घेऊन कसं चालणार ते सांगा मला. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे वळते आणि मग होमवर्कचा प्रश्न देते. हा सोपा सोपा आहे, याच्यात काही अडचण नाही. काही वाघ सिंह आहेत, काही सिंह गायी आहेत, काही ससे घोडे आहेत. निष्कर्ष, काही वाघ घोडे आहे, काही गायी वाघ आहे, काही घोडे सिंह आहे, सर्व घोडे गायी आहेत. फक्त डी सत्य, फक्त बी आणि डी सत्य, सर्व ए बी सी आणि डी सत्य, यापैकी नाही. असं काही नसतं Meera. Good morning Dattaram. Either or येते, आयटर ऑर नाही. Good morning Deepali, good morning Siddhi. लेक्चरला like करा. चला, काही वाघ सिंह आहेत, काही वाघ सिंह आहेत, काही सिंह गायी आहेत, काही ससे घोडे आहेत. पाहूयात मग आता आपण नीट बघा. काही वाघ घोडे, वाघाचा आणि घोड्याचा संबंध काहीच नाहीये. काही गायी वाघ आहे, गायीचा आणि वाघचा संबंध नाहीये. काही घोडे सिंह, घोड्याचा आणि सिंहाचा संबंध नाहीये. घोडे आणि गायी सर्व मध्ये येऊ शकतच नाही. याचा अर्थ आपलं उत्तर काय झालं? सगळेच्या सगळे असत्य, यापैकी नाही. सर्व असत्य किंवा एकही निष्कर्ष सत्य नाही. होमवर्कचा प्रश्न घेते. हम्म प्रश्न काय सांगितला होता? पेना तर डेंजर कलर झालाय रे बोर्डला. एक मिनिट द्या, कलर चेंज करू आपण. हा बरोबर आहे, ओके नाही? बरं, काय सांगितलं होतं? अजय याचा एका रांगेत उजवीकडून तेरावा, सॉरी उजवीकडून तेरावा आणि डावीकडून पंधरावा क्रमांक आहे. विजय याच रांगेत डावीकडून सत्तावीस वर आहे. बरं, आता मी डायरेक्ट सॉल्व्ह करते. अजय याचा एका रांगेत उजवीकडनं तेरावा आणि डावीकडनं पंधरावा क्रमांक, इथे कोण बसलाय? अजय बसला. ठीक आहे. विजय याच रांगेत डावीकडून सत्तावीस वर आहे, डावीकडून तो आहे सत्तावीस वर. तर अजय आणि विजय यांच्या दरम्यान किती मुलं आहेत? आता तुम्ही काय केलं, सत्तावीस मधनं पंधरा वजा करायचं, सत्तावीस मधनं पंधरा वजा केलं, उत्तर आलं बारा. उत्तर किती आलं? बारा आलं. ठीक आहे. पण या आलेल्या उत्तरामधून पुन्हा वजा एक करायचं. दोघांच्या दरम्यान, दोघांच्या मधले व्यक्ती विचारले. बघा पंधरा नंतर सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, पाच झाले, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि एक सव्वीस झाले. दोघांच्या मध्ये किती जण बसले? फायनली अकराच जण बसलेत. म्हणजे तुमचं ज्या ज्या विद्यार्थ्यांचं उत्तर अकरा आल्या, तुम्ही डायरेक्ट रेषा मारल्या. ठीक आहे, टाइम वेस्ट होतो त्याच्यात, दुसरं काही नाही होत बाकी, हा ना. हा, आणि याच्या आधी एक प्रश्न दिला होता होमवर्कला याच पद्धतीने. काय होता? एका एका रांगेत आर्यन शेवटून अकरावर आहे, समोरून चौथ्या, इथे आर्यन आहे, ठीक आहे, समोरून चौथ्या क्रमांकावर जयेश उभा असून, समोरून चार वर जयेश उभा असून त्याच्या आणि आर्यनच्या मध्ये तीन मुलं आहेत, तर रांगेमध्ये एकूण मुलं किती? असा साधा साधा प्रश्न होता, तरी आमच्या काही महाभागांनी याच्यामध्ये वजा एक केलं होतं. जेव्हा ही कमेंट बघितली, भाई कॅमेरामॅन फोकस कर, ठीक आहे, काय झालं होतं बघा, आर्यन शेवटून अकरावा आहे, जयेश समोरून चौथा आहे, जयेश आणि आर्यन यांच्यामध्ये तीन लोक बसलेच होते. मग आता याच्यामध्ये तुम्हाला टोटल व्यक्ती विचारल्या होत्या, मग अकरा अधिक तीन अधिक चार, टोटल उत्तर अठरा येतं. तरीही आमचे काही महान असे आहेत की ज्यांनी त्याच्यातून वजा एक करून उत्तर सतरा दिलं. वजा एक तेव्हाच करायचं असतं जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला दोन वेळा मोजतो, एखाद्या व्यक्तीला एक्स्ट्रा मोजतो, ठीक आहे, तेव्हाच वजा एक करायचं, नाहीतर वजा एक होत नाही. किती काही आपटा डोकं. पुढच्या प्रश्नावर जाऊयात. ओळीत बरोबर नसलेलं पद कोणतं? सोळा बत्तीस शहाण्णव तीनशे चौऱ्याऐंशी एकोणीसशे वीस अकरा हजार तीनशे वीस. खूप वेळा घेतलाय, तुमचा तो तोंडपाठ झाला असणार आहे हा प्रश्न. काही म्हणता पाटील तुम्ही.
सो दुने बत्तीस, बत्तीस त्रिक शहाण्णव, शहाण्णव चौक तीनशे चौऱ्याऐंशी गुणिले पाच एकोणीसशे वीस गुणिले सहा अकरा हजार पाचशे वीस. हा खूप वेळा रिपीट झालेला पीवायक्यू चा प्रश्न आहे. अकरा हजार पाचशे वीस पाहिजे, तिथे अकरा हजार तीनशे वीस दिले, म्हणून आपला पर्याय तिसरा चुकला. पुढच्या प्रश्नाकडे या. खालील प्रश्नांचे वर्गीकरण करा व अयोग्य घटक शोधा. सातशे एकोणपन्नास, सहाशे चौऱ्याण्णव, पाचशे अडुसष्ट, चारशे सत्याऐंशी. ऑफलाईन क्लास नाहीये, फक्त ऑनलाईन क्लास आहेत. आता काही नसलं म्हणजे सगळ्यांची बेरीज आहे. सात अधिक चार अधिक नऊ, सहा अधिक नऊ अधिक चार, पाच अधिक सहा अधिक आठ, चार अधिक आठ अधिक सात. सगळ्यांची बेरीज एकोणीस आहे. पर्याय क्रमांक एक ची बेरीज वीस होतीये, म्हणून उत्तर काय झालं? पर्याय पहिलं. ऑनलाईन क्लासची फी सातशे नव्याण्णव रुपये आहे. लेक्चर अडकलं, तुम्ही लाईक नका करू. गुड मॉर्निंग रोहिणी, आज लक्ष नव्हतं. ठीक आहे. कोणी मला स्टॅच्यू करून टाकलं यार, परत प्रॉब्लेम झाला. दिसतंय आता व्यवस्थित? ठीक आहे, चला प्रश्नांचं कळलं. ह्या प्रत्येकाची बेरीज करायची होती. पर्याय क्रमांक एक ची वीस आहे, बाकीच्यांची एकोणीस होती. पुढच्या प्रश्नाकडे या. खालील प्रश्नांचे वर्गीकरण करा व अयोग्य घटक शोधा. आय अठरा, एल एकशे चव्वेचाळीस, पी दोनशे छप्पन्न, टी चारशे. लेक्चरला लाईक करायचं आहे. Insta I D Madhura Kapse Jadhav. I नऊ वर आहे, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, एल बारा वर आहे, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, पी सोळा वर आहे, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न आणि टी आहे वीस वर, वीस चा वर्ग चारशे. इथे एक्क्याऐंशीच्या ऐवजी अठरा दिलं, म्हणून आपलं उत्तर पर्याय पहिला वेगळा झाला. Good morning crazy boy. बर मीरा, पुढचा प्रश्नांवर या.
एक व्यक्ती सुरुवातीस बारा किलोमीटर उत्तरेकडे चालत गेली, त्यानंतर पूर्वेकडे पंधरा किलोमीटर आणि नंतर पश्चिमेकडे एकवीस किलोमीटर व शेवटी दक्षिणेकडे वीस किलोमीटर चालला, तर तो मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे? पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, सदोतीस किलोमीटर, एकसष्ट किलोमीटर. Good morning Rohan, Bhavesh. अरे वा, खूप छान मार्क आले, खूपच मस्त. मग गुड मॉर्निंग आशफाक. मग तारीफ झाली की नाही तुमची? एक व्यक्ती सुरुवातीला बारा किलोमीटर उत्तरेला गेली, त्यानंतर पूर्वेकडे पंधरा किलोमीटर गेली आणि त्यानंतर पश्चिमेकडे एकवीस किलोमीटर आली, त्यानंतर पुन्हा दक्षिणेकडे वीस किलोमीटर गेली. तर सुरुवातीच्या स्थानापासून ती आता किती किलोमीटरवर असणार? हा झाला कर्ण तयार, म्हणजे हा काढला मी त्रिकोण. आता बघा, ही बाजू पंधरा आहे, ही पूर्ण एकवीस आहे. मग एकवीस मधनं पंधरा घालवली, एक बाजू सहा आली, ही बाजू सहा भेटली. या वीस मधनं अठरा बारा गेली, दुसरी बाजू आठ आली. आता झालं तुमचं त्रिकूट तयार. सहाचा वर्ग अधिक आठचा वर्ग, सहाचा वर्ग छत्तीस, आठचा वर्ग चौसष्ट, वर्गमुळात शंभर, म्हणजे उत्तर किती झालं आपलं? दहा किलोमीटर. म्हणजे पर्याय कुठला झाला? दुसराच. गुड मॉर्निंग धीरज, समाधान, thank you शुभ, त्याची मर्जी. I D Madhura Kapse Jadhav. पुढचा प्रश्न, पण त्याआधी ज्या विद्यार्थ्यांना बॅच घ्यायची, अजूनही आपले पाच लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते, त्यावरची ऑफर आपण कंटिन्यू ठेवली आहे, ज्यामध्ये तुम्हाला सातशे नव्याण्णव मध्ये पोलीस भरतीची जी शौर्य बॅच आहे ती लाईव्ह प्लस एक वर्ष रेकॉर्डिंग मध्ये भेटेल. एक हजार एकशे नव्याण्णव मध्ये लाईव्ह प्लस दीड वर्ष रेकॉर्डिंग मध्ये भेटेल आणि एक हजार चारशे नव्याण्णव मध्ये लाईव्ह प्लस दोन वर्ष रेकॉर्डिंग ही बॅच असेल. तर ज्यांना या बॅच बद्दल डिटेल माहिती पाहिजे किंवा बॅच जॉईन करायची, अशांनी आपल्या ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, जो आहे eight two double three double zero seven three seven three. बाकी ऑलमोस्ट तुम्हाला माहिती आहे याच्याबद्दल.
पुढचा प्रश्न, ए अधिक बी म्हणजे ए हा बी चा मुलगा आहे, ए वजा बी म्हणजे ए ही बी ची पत्नी आहे, तर पी अधिक आर वजा क्यू चा अर्थ काय? Good morning Vidyadevi, Narayan, Amol, Sayu. Okay Amol sir good morning. Good morning Roshan. मग ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. Good morning Monika. Message send होत नाही असं तो होत नाही, मला मेसेजेस येतात ऑलमोस्ट सगळ्याच विद्यार्थ्यांचे. तीन उत्तरे. आता पी अधिक आर इथे द्यायचं. पी अधिक आर म्हणजे पी हा आर चा मुलगा आहे. पी काय आहे? आर चा मुलगा. आर वजा क्यू, आर वजा क्यू म्हणजे आर ही क्यू ची पत्नी आहे, क्यू ची पत्नी. आता शोधा, क्यू हा पी चा मुलगा आहे का? नाही. क्यू हा पी चा मुलगा नाही. क्यू ही पी ची पत्नी आहे का? नाही. क्यू हे पी चे वडील आहेत का? आता आपल्या आईचे पती म्हणजे आपले झाले वडील. झालं उत्तर. अरे वा, मग फॉलो करा ना. Good morning Gauri. फोटोमधील स्त्रीकडे बोट दाखवत दिलीप त्याच्या मित्राला म्हणाला, ती माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे. तर दिलीपचा फोटोमध्ये स्त्री सोबत नातेसंबंध काय असेल? भाऊ, मुलगा, पुतण्या, बहीण. लेक्चरला लाईक करून घ्यायचं आहे फटाफट. असं कसं होणार? बरं मंगेश, thank you Raju. बाकीच्यांना सांगा लाईक करायला. सोपा प्रश्न आहे. फोटो मध्ये स्त्रीकडे बोट दाखवत दिलीप त्याच्या मित्राला म्हणतोय, ती माझ्या म्हणजे दिलीपच्या, माझ्या दिलीपच्या आईची एकुलती एक मुलगी. आता आपल्या आईची एकुलती एक मुलगी म्हणजे आपली ती झाली बहीण. तर दिलीपचं फोटोमध्ये स्त्रीशी नातं काय? दिलीप त्या फोटोमध्ये स्त्रीचा कोण झाला? नेहमी इथे तुम्ही गडबडता, ओके नाही शोभ? नेहमी गडबडतात. प्रश्न काय विचारला होता? दिलीपचा फोटोमध्ये स्त्रीशी नातं संबंध काय, म्हणजे दिलीप हा त्या फोटोमध्ये स्त्रीचा कोण? दिलीप हा तिचा झाला भाऊ. आणि ती फोटोमध्ये स्त्री दिलीपची कोण? फोटोमध्ये स्त्री दिलीपची झाली बहीण.
मी नाही होतो, मी नाही होती त्या शुभांगी मॅडम. माझा आणि ग्राउंडचा संबंध झिरो आहे. गेला एक मार्क, व्हेरी गुड. जाऊयात पुढच्या प्रश्नावर. एक मार्क देते तुम्हाला, घ्या. पाचास एकशे अठ्ठावीस तर आठास प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे चारशे पंधरा, पाचशे वीस, चारशे अठरा, पाचशे तेरा. आता जर चुकला तर लक्ष द्या. हा हा देवाला नैवेद्य नाही गेलाय, जाऊ द्या. आता तरी चुकले यार, चारशे अठरा कसं काय येणार? देवा घेऊन जा मला. एकशे चोवीस लाईक झाले, चला पटापट. चार फिक्स आहे याचं उत्तर. अरे काय, पाचाचा घन एकशे पंचवीस अधिक तीन एकशे अठ्ठावीस, मग आठचा घन किती आहे? पाचशे बारा. चारशे बारा नाही रे, पाचशे पंधरा. उत्तर किती झालं? पाचशे पंधरा. पर्याय झाला चौथा. मग कोणाला न्यायचं रोहिणी? त्यानंतरचा पुढचा प्रश्न, चारास आठ, आठास प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे चौदा, अठ्ठेचाळीस, बत्तीस, अठरा. तुमच्यापासून वाचली पाहिजे ना मी, कसं होईल नाही तर माझं. दोनशे लाईक कंप्लीट करा बाळांनो. एकशे सव्वीस लाईक झालेत, तुम्ही अडीचशेच्या आसपास आहात, लाईक दीडशे पण नाही. गुड मॉर्निंग संयम, नाव बरोबर घेतलं का रे मी? चारचा वर्ग सोळा, सोळाचे केले निम्मे, उत्तर आलं आठ. मग आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्टच केले निम्मे, उत्तर झालं बत्तीस. वर्ग भागिले दोन. पुढचा प्रश्न पाहणार आहोत. याच्या पुढचा प्रश्न इंटरेस्टिंग आहे. एका सांकेतिक भाषेत भागाकार म्हणजे अधिक, वजा म्हणजे गुणाकार, अधिक म्हणजे भागाकार व गुणाकार म्हणजे वजा असेल तर खालील समीकरणाची किंमत काढा. सहा गुणिले वीस भागिले पाच वजा वीस अधिक चार बरोबर किती? नऊ सदोतीस चौदा पस्तीस. इन्स्टा आयडी आहे मधुरा कापसे जाधव. सहा गुणिले म्हणजे वजा, भागिले म्हणजे अधिक, वजा म्हणजे गुणाकार आणि अधिक म्हणजे भागाकार. पहिले आपण भागाकार करतो, सहा अधिक वीस अधिक पाच गुणिले पाच, मग गुणाकार करतो सहा अधिक सहा वजा, ठीक आहे, सहा वजा वीस अधिक पंचवीस. मग आता वजा बाकी करा, वजा चौदा अधिक पंचवीस. आता पंचवीस मधनं चौदा गेले, कन्फर्म उत्तर किती आलं?
अकरा येतं का नऊ येतं? म्हणजे मला तुमच्या बेरीज वजाबाकीवर असं पण खूप डाऊट आहे, माहितीये तुम्हाला? खरंच आहे. तुम्ही जर पर्याय चुकीचे असणार ना की तुम्ही त्याच्यावरच उत्तर द्याल. कसं होणार यार, कसं होणार? काय करता मॅडम, आम्ही जसं आहे तसंच ठीक आहे, हो की नाही रे? ठीक आहे. बघा सहा वजा वीस, पहिले भागाकार करा, वीस भागिले चार, पाच गुणाकार करा, पाचा पाचा वीस, वजा चौदा, चौदा अधिक पंचवीस, उत्तर आलं नऊ. पुढच्या प्रश्नाकडे जाणार आहोत. प्रश्न व्यवस्थित सोडवायचा आहे, सेशनला लाईक करून घ्यायचा आहे. जर तीन गुणिले चार बरोबर सत्तावीस बारा, दोन गुणिले नऊ बरोबर आठ अठरा, पाच गुणिले चार बरोबर एकशे पंचवीस वीस, आठ गुणिले तीन बरोबर किती? हा हा ऑप्शन देणाऱ्याची चूक नसते ती, मला बघायचं असतं. असं म्हणता का रोहिणी? असेल मग. गुड मॉर्निंग अजय. अरे जळायचा वास येतोय, थांबा एक मिनिट. उत्तर द्या, उत्तर द्या, आले. कोणतरी जळतंय.
हा.
स्फोटबीट होण्याच्या आधी लेक्चर बंद करते.
हो मॅडम, माझ्या वेळेस नव्हता येत हा वास, आता खूप येतोय, बंद करा.
थांब जरा बोलून घेते. किती बघू चला.
काय गरज आहे का?
तीन गुणिले चार, पहिले गेलाय तीनाचा घन सत्तावीस, तीन चौक बारा.
जिएंगे तो और भी लढेंगे, बंद करो.
काय
जिएंगे तो और लढेंगे, बंद करो.
दोन गुणिले नऊ, दोनाचा घन आठ, नऊ दुने अठरा, पाच गुणिले चार, पाचाचा घन एकशे पंचवीस, पाच चौक वीस, मग आठ गुणिले तीन, शुभांगीला बोलू, आठ त्रि आठाचा घन नाहीये,
मॅडम त्यांच्यासोबतच गेले बाहेर.
पाचशे बारा चोवीस, बरोबर आहे.
सिनियरचं काम असतं.
भारीच काम आहे.
मी तरी असं मी बोलते की काय
हे भाई, मी तर म्हटली असते मी नाही पित, कोण नका पिऊ. चला, police Bharti दोन हजार पंचवीस ची जी ऑफर आहे, जी तुम्हाला मी आताच पाहिली सांगितली, सातशे नव्याण्णव, अकराशे नव्याण्णव आणि चौदाशे नव्याण्णव वाली. बाकी वनरक्षकची बॅच चारशे नव्याण्णव ला आहे आणि प्रत्येकी विषयाची बॅच तीनशे नव्याण्णव ला आहे.
हा, काय
काहीतरी जळतंय, थांब बंद करते.
बंद करा ना. सांगते तरी वेळ
अरे करते भाई. ठीक आहे, एक प्रश्न होमवर्कला घ्या. इथं लाईट गेली आणि काहीतरी जळायचा वास येतोय, सो बेटर आहे की लेक्चर बंदच करेल मी. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एकशे वीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे ऐंशी आणि दीडशे. लेक्चरला लाईक खूप कमी आहेत. बाकीचे उरल उर्वरित प्रश्न उद्याला घेते, कारण बोर्ड वगैरे बंद करते, सेफ राहील. उगाचच काय झालं तर आपले लेक्चर्स होणार नाहीत. सो बेटर आहे की लेक्चर बंद करून घेते. ठीक आहे, चला, जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. काळजी घ्या सगळ्यांनी. प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये द्या. बाय.